ताई, नेमकी काय घटना आहे, काय विषय?
त्यांचं घर बांधणं चालू होतं, ते पैसे मागत होते तिला.
आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिलते ते तिले पैशांसाठी.
ती मायले की मारत होते ते, तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
नाही कोणी ननद फाशी तर नल्लीवर बसेल, कोणी बालत आणि कपडे वरे करी करी मारले तिनं तिले. आमनं म्हटलं बेटा संध्याकाळी लोक थांब, तू यांना घरी नाही, तुझ्या पप्पाला पाठवू घ्याले. आमच्याशी बोले राहिले तर ते मारी टाकलं तिनं आणि पै गेला, कोणीच नाही ते घरी आता.
कुठली घटना आहे?
किनोची बिना मायचं लेकरू होतं, माय आठवत नाही तिले.
कसं मारलं ताई?
त्यांना नल्ली दाबी दिली ना, नंतर लटकाई दिली तिले.
पहिले मारहाण केली त्यांना, पोटात बी मारलंय गैर,
मार वनवे ती पोत तोड टाकली.
तोंडावर मारलंय आणि मग नंतर लटकावून दिली तिला फाशीला.
गैर वनवे दोनदार दिले भाऊन पैसे, एकदार 50,000 दिले, एकदार 27,000 दिले घर बांधण्यासाठी. ते गडे गडे पैसे मागत होते तिले.
तिनं बॅगा भरल्या मग घरी.
बॅगा भरल्या पण तिने येऊ द्यायला नाही, मारी टाकली तिले.
ताई, नावं काय आहेत त्यांची? कोण आहेत ते? नावं काय त्यांची?
नावं सांग त्यांचे.
तिच्या सासूचं नाव मालूबाई आहे भास्कर, मालूबाई भास्कर,
काय पूर्ण पूर्ण नाव सांगा.
ननदचं,
मालूबाई भास्कर बिराडे.
तिच्या ननदचं,
एक
अर्चना एक आणि एक माया आहे.
त्यांच्या गावचे नाव बी सांग.
एक कानसवाड्याची तरी राहायला आली आणि एक ईदगावची तरी राहायला आली. गैरे मारलं तिनं आणि मारी जण पै गेला. आणि त्या बुवानं बी मारलं, नवऱ्यानं बी मारलं आणि तो बी पै गेला.
तुमचं काय नातं आहे?
मी मावशी आहे तिची वाली, माय नाही तिले लाने.
मायबाप मरी राहिलाय तुम्ही राह.
जी जी ताईचं मयत झालं तिचं नाव काय आहे?
आणि गायत्री, गायत्री ज्ञानेश्वर कोळी.
काय पूर्ण सांगा.
मी सागर साहेबराव कोळी, गायत्री मयत गायत्रीचा भाऊ. गायत्री हिचा दुपारी तिच्या सासूंच्या 12 वाजता मला फोन आला. त्यांनी मला सांगितलं की तुझ्या बहिणीच्या घेऊन जा, येऊन जा इथं. तिने मला मारहाण केली. तिच्या सासूचं असं म्हणणं होतं. तिच्या सासू, ननद आणि एक दुसरी तीन दोन तीन नंदा आणि सासू हे म्हणत होते की हिने आम्हाला तिन्हींना मारहाण केली नाही. आता ती एकली ते त्या ती एवढ्या 4 जणांना कसं काय मारणार आहे? ते तिकडनं बोलत होते की ते त्यांनी तिला मारहाण करून मला म्हणे तिला आताच आता घेऊन जा इथून, नाही नाही हे मरून जाईल म्हणे. आता तिचा माझ्या बहिणींना फोन केला. बहिणींना सांगितलं की यांनी मला असं असं त्यांनी मला मारहाण केली आणि मारहाण केली आणि हां ते
पैशांसाठी येऊ पण देत नव्हते ते, पैसे का मागत होते तर
ती यायला तयार होती, ती निघाली होती.
मारहाण केली. मी ते घरा बॅगा वगैरे भरल्या तिने. ते घरी यायचं म्हणत होते. माझ्या वडिलांना कॉल केला, वडील सुरतला गेले होते. मग तिला सांगितलं की 6 वाजता माझे वडील येतील तेव्हा तुला घेऊन जातील. ते बॅगा वगैरे सर्व भरून बसलेली होती.
एकदारी ना 27,000 दिले तिले.
बॅगा वगैरे भरून घरी बसले थांबले होते. तोपर्यंत दुपारून कॉल आला की तिने फाशी लावून घेतली.
मारून टाकलं तिला.
बरं, तुमचा आरोप काय आहे आता नेमकं काय?
तुमचा आरोप काय आता?
त्यांनी फाशी लावली सर तिला.
ते
कोणी कोणी नाव सांगा.
तिची सासू मालूबाई भास्कर कोळी, तिची ननद मायाबाई ते तिथंच असते.
मरणारांमधले नाहीये.
एक कानसोड्याची ननद आहे अर्चना आणि एक नांदऱ्याची ननद आहे
अर्चनाबाई. नांद्रेची.
वंदनाबाई.
वंदनाबाई. यांनी तिला मारहाण करून त्यांनी तिला
त्यावेळेस
मारून फाशी लावून पळी गेले ते, फरार आहेत ते.
मारून फाशी लावून दिले.
त्यावेळेस तुमचे मेवणे कुठे गेले होते घरी?
फरार झाले ते.
ते पण
घरी नव्हते, कोणीच घरी नव्हते.
त्यांना बी मारलं होतं सकाळी, तिनं आमने दुपारी फोनवर चांगला त्यांना बी मारला असं.
घरी नव्हते. ते क्षुल्लक कारणावर भांडण केलं होतं त्यांनी.
बरं, तुमची आता काय मागणी आहे?
त्यांनी सर त्या क्षुल्लक कारणावर फाशी लावली सर, तिला मारून टाकले सर.
मागणी काय आहे पुढची?
अटक अटक
शिक्षा पाहिजे ना,
शिक्षा सर, शिक्षा पाहिजे सर त्यांना.
व्हायला पाहिजे त्यांना,
अटक झाली पाहिजे.
आठ
अटक झाली पाहिजे.
तोपर्यंत आम्ही प्रेत हातात घेणार नाही,
त्यांना ती
ते एक पण इथं आलेलं नाही, एक पण इथं.
त्यांनी
कारण त्यांना तिने
ते
सर आम्ही जेव्हा तिथं आले त्यांनी आम्ही जेव्हा तिथे घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिथं कोणीच नव्हतं.
जर मनाने केलं असतं तरी थांबले असते. एकही
ते त्यांनी सर्वांनी सर्व तिथून पडून गेलेले होतं.
दरवाजा उघडायला तेच कस काय आले बाहेरचे नाही ना, त्यांनाच लायसन नाही करलं
हां, आणि आम्ही गेलो तिथं, त्यांचा फोन आला की तुझ्या बहिणीने स्वतः घरामध्ये कोणून घेतलं आहे म्हणे, कोणून घेतलं आहे.
आणि दरवाजा पण तोडू देत नव्हते.
तर मग माझ्या भाऊंना फोन आला, तर काकूंनी फोन बोलले त्यांना की तुम्ही त्यांना घर खोला म्हणे, आता तिथं कोंडून घेतलं आहे. तर नाही म्हणे, आम्ही आता चालू दरवाजापासून आम्ही कसं काय दरवाजा तोडू. तर त्यांनी दरवाजा खोलला नाही, तोपर्यंत आम्ही आले तोपर्यंत त्यांनी फासावर लटकून घेतलं होतं. मारलं की काय केलं काय माहिती. आम्ही तोपर्यंत घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत त्यांनी आम्ही दरवाजा खोलला म्हणे असं सांगत होते.
ते फरार झाले, ते त्यांनाच लायसन, ते फरार झालेत.
सागर साहेबराव कोळी.